नमस्कार, मी गणेश तुमच्यासमोर एक कविता सादर करतोय, प्रेमाची शर्यत. त्या दिवशी त्या दिवशी मी तिला पहिल्यांदाच पाहिले आणि तिनेही. मग भेटायचे ठरले. भेटलं की गुलाब देणं हे आलंच. हो हो, आलंच. गुलाबाबरोबर प्रपोजही झाला आणि आणि दुनियाच तिच्यासारखी झाली होती. माझ्या बाईकचा वेगसुद्धा वाढला होता. तिच्या आवडीच्या हॉटेलची वारी आता रोजचीच होती. माझ्या आवडीचा सिनेमा कधीतरीच बघायची, पण मजा होती. तिच्यासोबत फिरायची मजा होती. आधी कोणतेही कपडे चालायचे, पण पण आता ब्रँडेड लागतात. कपडे बघून कधी कधी मित्र माझ्याकडेच पैसे मागतात. हॉटेल आता परवडत नाही. सिनेमा आजही आवडतो, पण खिशात पैसा नाही. प्रेमात नेहमी साऱ्यांचाच बदल होतो ना, तसाच काहीसा बदल माझ्या प्रेमातही झाला. जसं फिरायला तर आजही आवडतं, पण सोबत मी नाही. सिनेमा पण आजही आवडतो, पण बाजूला मी नाही. खोट्याच्या या दुनियेत खऱ्यासारखा जगत राहिलो. खोट्याच्या या दुनियेत खऱ्यासारखा जगत राहिलो. प्रेमाच्या या शर्यतीत मी असा कसा हरलो? मी असा कसा हरलो? मी असा कसा हरलो? धन्यवाद.